अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना येत्या 25 जुलैपासून सुरू होणार आहे. श्रावण महिना म्हटलं तर भगवान शंकरांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे. ह्या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. आता भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा, खूप प्रभावी सेवा, ती म्हणजे रुद्राभिषेक. आता हा रुद्राभिषेक कसा करावा या संदर्भातलीच आजची आपण माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी रुद्राभिषेक करण्यासाठी काय लागतं आणि तो कशासाठी करावा, तर बघा, रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्हाला काहीच लागत नाही. फक्त घरातलं एक तामण असतं जे आपण देवाच्या पूजेसाठी वापरतो. शिवपिंडी असावी, त्याच्याबरोबर गळती असणं महत्त्वाचं आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा गळती असतं तर आपलं प्रत्येक वेळेस लक्ष म्हणजे आपण जेव्हा पाण्याने अभिषेक करत असतो चमच्याचा वापर घेऊन, तर तेव्हा जेव्हा आपण गळतीचा वापर करून अभिषेक करतो तेव्हा त्या पाण्याकडे लक्ष द्यावं लागत नाही, म्हणून गळती असणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थात तुम्ही जर कुठल्या अडचणींसाठी सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही रुद्रयंत्र खरेदी करावं. ज्यांच्याकडे नाही आहे किंवा ज्यांना घेणं शक्य होत नाही त्यांनी नाही खरेदी केलं तरी चालेल, पण तरीसुद्धा रुद्रयंत्रावर रुद्राभिषेक करणं महत्त्वाचं आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी म्हणजे आपण भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी आपल्या घरात महाराजांचं अधिष्ठान असणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच काय, महाराजांचा फोटो मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. सेवा करण्याच्या आधी प्रथम आपल्याला एकदा स्वामी स्तवन म्हणायचं असतं आणि नंतर सेवेला सुरुवात करायची असते. आणि अर्थात किंवा ही जी सेवा आहे रुद्राभिषेकाची तर याला 1 तास किंवा 45 मिनिटं लागतात, पण खूप जास्त प्रभावी सेवा आहे. आता सेवा का करावी, कशासाठी तुम्ही सेवा करू शकता त्याच्याबद्दल माहिती सांगते. बघा, रुद्राभिषेकाचं जल हे अमृतासमान काम करत असतं. आता या सेवेचे फायदे तुम्हाला सांगते. जेव्हा आपण श्रावण महिन्यात अगदी तुम्ही केंद्रात जाऊन जर सामूहिक सेवा होते, बघा केंद्रात गेल्यावर सामूहिक सेवा होते, पण जर तुम्ही घरी केली तर आता समजा 40 दिवसाची सेवा आहे, श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून जर तुम्ही सेवेला सुरुवात केली आणि 40 दिवस जर तुम्ही सेवा केली, आता 40 दिवस म्हटलं तर अर्थात ते गणपतीपर्यंत जातं, तरी सुद्धा हरकत नाही, तुम्ही तेव्हाही म्हणजे तोपर्यंत ही सेवा करू शकता. अर्थात मध्ये जर विटाळ आला आणि मासिक धर्म आला समजा 4-5 दिवस तर ते थांबवायचे, नंतर सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण अगदीच जर विटाळ तुम्हाला आला तर तुम्हाला ही सेवा नव्याने सुरू करावी लागेल. आता येतो प्रश्न काय की ही सेवा का करावी? तुम्हाला माहिती आहे का, रुद्राभिषेकाचं तीर्थ हे खूप प्रभावी आहे आणि ते कुठल्या कुठल्या कारणांसाठी जर तुम्हाला आयुष्यात हे दुःख संकट त्रास असतील तर त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. ते कुठले ते तुम्हाला सांगते.
सर्वात प्रथम जेव्हा आपण श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जर रुद्राभिषेकाची सेवा केली तर त्याचे आपल्याला खूप जास्त फायदे मिळतात. सगळ्यात आधी तर काय असतं, भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. जर तुम्हाला पितरांचा त्रास असेल तर पितरांच्या त्रासातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल, सुटका होईल. पती पत्नीतील वादविवाद आहे तर तो सुद्धा कमी होईल. घरात जर क्लेश कलह असेल नक्कीच कमी होतो. वाईट शक्ती बाधा असेल तर ती सुद्धा निवारण होते. वास्तुदोष भूमिदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अट्टल पिणारे लोक, अट्टल म्हणजे ज्यांना ते जगू शकत नाही, याच्या म्हणजे जे म्हणतो ना आपण की त्याला लागतेच रोज दारू किंवा गुटखा, बाहेरचा नाद आहे त्याला, एखाद्या परस्त्रीचा नाद आहे, तरी सुद्धा तुम्ही जर त्याला हे रुद्राभिषेकाचं तीर्थ दिलं तर ते खूप चांगलं काम करतो. मग त्याला मग असं म्हणतो बघा की काही काही लोकांना सकाळ संध्याकाळ पण ड्रिंक करण्याची सवय असते आणि माणूस जेव्हा चांगला असतो, म्हणजे जेव्हा तो सुधीत असतो तेव्हा तो चांगला असतो, पण कधीतरी ड्रिंक करतो आणि खूप घरात क्लेश कलह होता, त्याच्यामुळे वास्तुदोष पण लागतात आणि बऱ्याच अडचणी निर्माण होतात. जर कोणी बाधित व्यक्ती आहे आणि त्याच्याबरोबर जो व्यसनी व्यक्ती आहे, मग तो दारू असो किंवा म्हणजे काही बाहेरचे नाद असतात की परस्त्रीचा नाद आहे किंवा दारू आहे, अजून काय म्हणतात त्याला, स्मोक वगैरे, सिगरेट, चरस, गांजा, तंबाखू असं जर त्याला प्रचंड नाद आहे, अगदी मुलासाठी पण करू शकता, आईने मुलासाठी करावं किंवा वडिलांनी मुलासाठी करू शकता, तर त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करावी आणि हे तीर्थ त्या व्यक्तीला पिण्यासाठी द्यावं. नक्कीच नक्कीच याला अनुभव येतो. बऱ्याच महिलांनी ही सेवा केलेली आहे, म्हणून सांगते की रुद्राभिषेकाचं तीर्थ हे अमृतासमान काम करत असतं. नक्कीच आता आपण बघूया की नेमकी रुद्राभिषेक तुम्हाला कसा करायचा. सर्वप्रथम सेवेच्या आधी मी दिवा लावून घेते. आता रुद्राभिषेक करण्यासाठी लागणारं सामान तुम्हाला सांगते. आपल्याला काहीच नाही, एक देवाचं तामण लागणार आहे आणि तामण भरपूर घ्या, कारण रुद्राभिषेकाची सेवा करण्यासाठी आपल्याला 45 मिनिटं ते 1 तास एवढा कालावधी लागतो. म्हणून मग असं पाणी भरपूर मावेल असं, कारण जर छोटं तामण घेतलं आपण तर मग कधी कधी पाणी जास्त होतं आणि मग ते आपल्याला मग सेवा अर्धवट राहून मग ती शिवपिंडी काढून दुसऱ्या तामणात ठेवावी लागते. म्हणून आधी सांगते की तुम्हाला भरपूर असं <clears throat> तर तुम्हाला भरपूर असं तामण, मोठं तामण घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर शिवपिंडी घरात असणं महत्त्वाचं आहे. आणि हे आहे रुद्रयंत्र. आता ज्यांच्याकडे रुद्रयंत्र नाही आहे त्यांनी शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की ही सेवा कुठल्या कुठल्या कारणासाठी आपल्याला करायची असते, आणि जर तुमचे हे कारणं असतील तर नक्कीच तुम्ही रुद्रयंत्र घ्यावं आणि त्याच्यावर अभिषेक करावा. आता रुद्रयंत्र जर तुम्हाला हवं असेल किंवा तुमच्या जवळपास दुकानात असेल तर तुम्ही तिकडनं घेऊ शकता, नाहीतर त्या ताईंचा नंबर तुम्हाला देते, त्यांच्याकडनं तुम्ही ऑर्डर करू शकता. आता ज्यांच्याकडे दोन्ही आहेत तर त्यांनी दोन्हीही ठेवायचं आणि दोघांवर पण अभिषेक करायचा. ते कसं तुम्हाला सांगते. आता सर्वप्रथम मी ते शिवपिंडी ठेवते आहे आणि आपल्याला गळती पण लागणार आहे. गळती का लागणार आहे त्याचं कारण तुम्हाला सांगते. असं होतं कधी कधी की आपण अभिषेक करण्यासाठी अर्धा हात आपलं म्हणजे सगळं लक्ष वाचण्याकडे नसताना अर्ध लक्ष त्या शिवपिंडीकडे असतं, कारण ते पाणी इकडे तिकडे पळतं आणि बाकीचं लक्ष मग वाचण्यामध्ये असतं. मग आपलं पण एकाग्रता व्हावा म्हणून आपल्याला अशी गळती घ्यायची आहे, ज्याला आपण अभिषेक पात्र म्हणतो, की जेणेकरून आपल्याला पण सोयीस्कर होईल. आता आपण सेवेला सुरुवात करूया. बघा, ज्यांच्याकडे शिवलिंग आहे तर आपल्याला शिवलिंगावरच अभिषेक करायचा आहे आणि जर तुमच्याकडे नक्कीच रुद्रयंत्र असेल तर तुम्ही रुद्रयंत्रावर पण अभिषेक करू शकता. दोन्ही सेवा तुम्ही करू शकता. बघा, जेव्हा जी म्हणजे भगवान शंकरांचे शिवपिंड हा जो निमुळता भाग आहे हा उत्तरेकडे असावा. आता माझ्या घराची जी काही उत्तर दिशा आहे ती इकडे आहे, म्हणून ही जी जलाधारी आहे त्याची दिशा ही उत्तर दिशेला असावी. या पद्धतीने मी सुरुवातीला दिवा लावून घेतला आहे. आता आपल्याला सेवा करायची आहे. बघा, रुद्राभिषेक करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा काळ, भगवान शंकरांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ असतो. म्हणजेच काय, तर आता सर्वप्रथम तुम्हाला मी सांगते, ही जी गळती आहे याच्यामध्ये आपल्याला जल टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे आणि ती जी गळती आहे ह्या पद्धतीने इथे आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे थोडं थोडं पाणी हे भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर पडेल. आता या स्थापनामध्ये मला रुद्रयंत्रावर पण अभिषेक करायचा आहे, तर मग मी काय करेल, या पद्धतीने असं थोडं थोडं मी करू शकते. ठीक आहे, आता तुम्हाला समजलं की आपल्याला नेमका अभिषेक कसा करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की रुद्राभिषेक करताना कुठल्या सेवा करायच्या, कारण सेवा खूप महत्त्वाच्या आहे. आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे रुद्राभिषेक करताना ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. जे तुमचं कार्य आहे, जे तुमचं काम आहे, ज्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करत आहात, तर ते काम सफल होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि सगळ्यात आधी तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र वाचायचं आहे. बघा, तुम्ही जेव्हा रुद्राभिषेक करत असता तर रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणींसाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता ते तुम्हाला मी सांगितलं. अगदी एखाद्याच्या घरात म्हणजे एकदम व्याधित व्यक्ती आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की खूप ड्रिंक करता किंवा खूप जास्त काहीतरी त्यांना बाहेरचा नाद आहे, अशा वेळेस तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता. तेव्हा फक्त तुम्ही शिव महिम्न स्तोत्रम जरी म्हटलं तरी चालेल, पण जर सगळंच तुम्ही म्हटलं तर अजून चांगला अनुभव तुम्हाला येईल. बघा, ज्यांच्याकडे हे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही मी सेवा सांगते ना त्या सगळ्याच तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आहे. आता शिवमहिम्न तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. शिवमहिम्न तुम्हाला हे प्राकृतमध्ये म्हणायचं, म्हणजे ते प्राकृतमध्येच आहे. ओम नमः शिवाय. महिम्न शिवशंकरा तव अगाध बाथोरवी, अपार महती अशी नच पुरेल ब्रह्मा कवी, यथामिती किती स्मरु तव गुणासनाबामिती, अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. तर हे जे शिवमहिम्न स्तोत्र आहे ना, इथून इथपर्यंत आहे.
हां, इथपर्यंत आहे ते. आणि नंतर ते द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र सुरू होतं. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला शिवमहिम्न एकदा म्हणायचं आहे. हे सगळं मी तुम्हाला ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. बघा, शिवमहिम्न स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्षम एकदा म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्याच्याबरोबर श्री रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे एकदा. रामरक्षा 1 ते 9 ओव्यांपर्यंतच म्हणायचं आहे, कारण 10व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. हे झाल्यावर रुद्र अध्याय, नमक, चमक आणि नमक हे तुम्हाला सगळं वाचायचं आहे. आता बघा, रुद्र अध्याय, चमक आणि नमक हे तुम्हाला वाचायचं आहे. मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, रुद्र अध्याय मराठी अनुवाद. तर मग अनुवाद पहिला, हे तुम्हाला नमक आणि चमक सगळं वाचायचं आहे आणि काहीच नाही आहे. आधी भगवान शंकरांची प्रार्थना आहे आणि नमक चमकमध्ये म्हणजे खूप छान आहे. जर तुम्ही बरेच लोकांनी हे पारायण करता किंवा काही लोक करता, जर तुम्ही करत असेल तर तुम्हाला याचा अनुभव आहे. नमक आणि चमक. आता हे नमक चमक ताई आम्ही संस्कृतमध्ये पठण करू का किंवा प्राकृतमध्ये करू का? तर बघा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही संस्कृत किंवा प्राकृत दोन्हीही पठण करू शकता. तुम्हाला जे वाचायला सोपं होईल त्या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता या पद्धतीने. तर नमक आणि चमक हे तुम्हाला एकदा एकदा पठण करायचं आहे. आता या नमक चमकमध्ये सुद्धा हेच आहे की भगवान शंकरांना ही प्रार्थना करते की मला हे दे, म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी आपल्या संसारिक आयुष्याला लागणार आहे त्याच्यासाठी आपल्याला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. म्हणून नमक आणि चमक तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. शिवकवच तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. शिव गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळा, 11 वेळा म्हणजे एक मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त जो नित्यसेवेच्या पुस्तकात आहे तो सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टकम 1 वेळा म्हणायचा आहे आणि शिवअष्टोत्तर नामावली तुम्हाला 1 वेळा म्हणायचा आहे. बघा, एवढं सगळं मी तुम्हाला सांगितलं, एवढं तुम्हाला म्हणायचं आहे. कालभैरवाष्टकांपर्यंत एकदा सुरुवात केली शिवमहिम्मने की डायरेक्ट कालभैरवाष्टकमपर्यंत वाचायचं. पण आपण जे तुम्हाला जे भगवान शंकरांचे 108 नावं सांगितले की शिवअष्टोत्तर नामावली, तर ती तुम्हाला नंतर म्हणायची आहे. अभिषेक करता करताना शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची गरज नाही. जेव्हा आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करत असतो ना, तेव्हा तुम्हाला शिवअष्टोत्तर नामावली म्हणायची आहे या पद्धतीने. आता बघा, ही सगळी सेवा करण्यासाठी तुम्हाला 45 मिनिटं ते 1 तास लागतात. आता बऱ्याच वेळेस कमेंट्स येईल, कोणीही भगवान शंकरांची सेवा करू शकतो. या श्रावण महिन्यामध्ये, श्रावण महिन्यापासून जर तुम्ही ती 40 दिवस सेवा केली तर अतिशय उत्तम. नाहीच शक्य होत 40 दिवस तर श्रावण महिन्यातल्या कमीत कमी प्रत्येक सोमवारी, म्हणजे ह्या वर्षी श्रावण महिन्यात 4 सोमवार आले आहेत, तर कमीत कमी 4 सोमवार तरी तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. त्याच्यामध्ये जर म्हणजे श्रावणामध्ये प्रदोष आला तर तेव्हाही तुम्ही करा आणि ज्यांना शक्य असेल तर त्यांनी रोज केली तरी उत्तम. ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस बघा, आपल्याकडे श्री दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनल आहे, तर तिथे जर तुम्ही त्या चॅनलला जाऊन जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर नक्कीच तिथे ऑनलाईन रुद्राभिषेकाची सेवा होती. तुम्ही याच पद्धतीने गळती आणि भगवान शंकरांची शिवपिंडी घेऊन <coughs> बसू शकता. आणि मेन म्हणजे जेव्हा सेवेला सुरुवात होईल, अगदी तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, यूट्यूबला लावून द्या आणि ते तुम्ही श्रवण करू शकता, म्हणजेच काय ते तुम्ही ऐकू शकता या पद्धतीने. अर्थात मासिक धर्म आला असेल ह्या श्रावण महिन्यामध्ये तर 4 दिवस तुम्हाला ती सेवा करायची नाही. म्हणजे जर एखादा सोमवार जरी चुकून माकून गेला तर मग त्या सोमवारी तुम्हाला फक्त ही सेवा करायची नाही. बाकी तुम्ही फक्त ॲटलिस्ट तुम्ही श्रावण सोमवारी जरी ही सेवा केली तरी अतिशय उत्तम. भगवान शंकराची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. बघा, जेव्हा तुम्ही एवढं सगळं पठण करताना तर हे पाणी इथपर्यंत भरतं आणि हे पाणीच अमृतासमान काम करत असतं. आता या पाण्याचं काय करायचं, जसं मी तुम्हाला सांगितलं की कर्जबाजारीपणा आहे किंवा पितृदोष आहे, कारण भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. मग जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही आवर्जून ही सेवा करू शकता. ही सेवा करून झाल्यावर तो जो व्यक्ती आहे त्याला डायरेक्ट पाणी पिण्यासाठी द्या. आता ताई माझा बघा, ही सेवा करत असताना अर्थात मांसाहार वर्ज्य आहे, जो करणार आहे त्याने तर करावीच. आता एखाद्याला जर जो व्यक्ती खूप जास्त ड्रिंक करतो त्याला हे पाणी देण्यासाठी जर तो स्वतः ड्रिंक करून आला तरीसुद्धा हे त्याला तुम्ही पाणी द्या, काहीच होणार नाही, उलट त्याची दारू नक्की सुटेल, एवढी शाश्वती आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे पाणी काढून घ्यायचं, त्यांना प्यायला द्या. आता बऱ्याच वेळा काही काही लोकं फार जास्त हुशार असतात, त्यांना कळतं की हिनी कुठलं तरी भलतंच पाणी दिलं आहे, मग तुम्ही चहाच्या माध्यमातून सुद्धा हे पाणी तुम्ही त्यांना प्यायला देऊ शकता. म्हणून ना अभिषेक करत असताना फक्त पाण्याचाच अभिषेक करा, दुधाचा अभिषेक करू नका, कारण ते एकत्रित होतं, मग ते देण्यासाठी पण जरा अवघड होऊन जातं. बघा, एवढं पाणी आल्यावर एका व्यक्तीलाच नाही, एखाद्या जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल, तुम्ही लहान मुलांना द्या, एखाद्या आजारी व्यक्तीला तुम्ही ते पाणी देऊ शकता. त्याच्याचबरोबर जर कोणी बाधित असेल तर त्याला ते पाणी देऊ शकता आणि उरलेलं पाणी तुम्ही थोडं तुमच्या घरातही शिंपडू शकता. अगदी नजर दोष असेल की घरात वास्तू दोष असेल तरीही तुम्ही थोडंसं घरात थोडं थोडं शिंपडू शकता, टॉयलेट बाथरूम सोडून. आणि उर्वरित जे पाणी आहे, मग अगदी खूपच झालं आहे, मग एवढं पिणार नाही, तर मग तुम्ही ते पाणी तुम्ही स्वतः पण साईडला काढून ठेवू शकता. पाणी अशी वस्तू आहे जी कधीही खराब होत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की हे पाणी तुम्ही जपून ठेवू शकता. कधीही काही वाटलं की काहीतरी बुवा चुकीचं घडलं आहे किंवा काहीतरी आहे, तर हे पाणी तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता, घरातल्यांनाही तुम्ही देऊ शकता. नाहीच तर मग तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही हे पाणी अर्पण करू शकता. या पद्धतीने या पाण्याचं तुम्हाला मी सांगितलं. आता ही सेवा करून झाली, समजा माझं सगळं रुद्रपठण करून झालं. बघा, जर केंद्रात जाऊन जर तुम्हाला ही सेवा करायला भेटली तर अतिशय उत्तम, कारण सामूहिक सेवा प्रत्येक केंद्रामध्ये दर सोमवारी म्हणजे श्रावण महिन्याच्या दर सोमवारी तुम्ही ही सेवा करू शकता केंद्रात जाऊन. ज्यांना केंद्रात जाणं शक्य होत नाही त्यांनी घरात तर आवर्जून करावी. आणि कमीत कमी सगळं चांगलं आहे ना महाराजांच्या कृपेने, तर एकदा तरी आपल्या घरात रुद्राभिषेक श्रावण महिन्यात झालाच पाहिजे. लोक लघुरुद्र करता, महारुद्र करता, तर आपण साधा रुद्राभिषेक का करू शकत नाही घरातल्या घरात 1 रुपया पण खर्च न करता. चला, आता हे झाल्यावर आपल्याला जे काही बेलपान आहे, शिवअष्टोत्तर नामावली कसं म्हणायचं ते पण सांगते.
तर बघा, आता मी इथे भगवान शंकरांची शिवपिंडी ठेवून घेतली आहे एका तामणामध्ये. तुम्ही पण अशा तामणामध्ये ठेवा, कारण आपल्याला आता शिव अष्टोत्तर नामावली घ्यायचं आहे. भगवान शंकरांना पांढऱ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहे. जे तुमच्या घरात उपलब्ध असेल किंवा बाजारातून मिळेल ते तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यांना अर्पण करायचे आहे. आता आपल्याला भगवान शंकरांना भस्म अर्पण करायचं आहे. माहिती आहे आपल्याला की भगवान शंकरांना फक्त भस्म किंवा चंदन अर्पण केल्या जातं, हळद कुंकू भगवान शिवाला अर्पण करत नाही. तर आता मी भस्म घेतला आहे आणि तिन्ही बोटामध्ये तुम्हाला भस्म लावून घ्यायचं आहे. तिन्ही बोटामध्ये भस्म घ्यायचं आहे का आपल्याला ब्रह्मा विष्णू महेश या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांना भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म लावून झाल्यावर तुमच्याकडे जर वस्त्र असेल पांढरं तर भगवान शंकरांना अर्पण करावं. त्यांना पांढऱ्या रंगाचं फूल अतिशय प्रिय आहे, तर कुठल्याही पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. फूल अर्पण केल्यावर हे सगळं करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. आता हे झाल्यावर आपल्याला जर धोत्याचं फळ आणि फूल असेल तर ते पण तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं. आता मी तसं खाली ठेवते. तर आता आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करूया आणि शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे. बघा, शिव अष्टोत्तर नामावली पठण करताना जेव्हा आपण भगवान शंकरांना 108 बेलपान अर्पण करतो तर 108च बेलपान असले पाहिजे असं नाही आहे. तुम्ही एक बेलपान जरी अर्पण केलं तरी चालेल. बेलपान अर्पण करताना ते पालथं अर्पण करायचं असं सगळ्यांना माहिती आहे आणि जो देठाचा भाग आहे हा भगवान शंकरांकडे आला पाहिजे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः. या पद्धतीने तुम्हाला 108 वेळा शिव अष्टोत्तर नामावली. आता ज्यांना शिव अष्टोत्तर नामावली म्हणणं शक्य नाही किंवा ज्यांना येत नाही तर त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणून 108 म्हणजे वेळा तुम्हाला भगवान शंकरांचं नाव घ्यायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणून झाल्यावर आपल्याला प्रार्थना करायची आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो श्री गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ही प्रार्थना आपल्याला 3 वेळा म्हणायची असते. हे करून झाल्यावर तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती तर सगळ्यांना माहिती आहे तुमची. आता प्रत्येक आरती म्हणजे काय तर परमेश्वराला आतर्क्यतेने हाक मारणं. मग तुम्हाला जी आरती येत असेल तर ती तुम्ही म्हणू शकता. जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदाशिव, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी धारा, ओम हर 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 महादेव. तर तुम्ही ही सुद्धा आरती करू शकता किंवा तुम्हाला जी दुसरी कुठली आरती येते ते तुम्ही भगवान शंकरांची आरती करू शकता.
तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे आणि घरच्या घरातच करायचा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रावण महिन्यामध्ये लोक लघुरुद्र करत असतात, महारुद्र करत असतात आणि जर तुमच्या घरात जर ही अडचणी असेल, अगदी संतती समस्या सुद्धा जर तुमच्या घरात असेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की आमचा नवरा घटस्फोट म्हणजे घटस्फोट घ्यायचा आहे त्याला, आम्हाला नको आहे, तरी सुद्धा तुम्ही जर हे रुद्राभिषेकाचं तीर्थ जर त्याला दिलं तर नक्कीच तुम्हाला म्हणतो नक्की तुम्हाला फायदा होईल आणि ह्या सेवेने आपली कुळदेवी सुद्धा प्रसन्न होते. आता एखादा व्यक्ती जर मांसाहार, काही काही लोकांना मांसाहार पण करण्याची खूप सवय असते की बाबा आपण जसं म्हणतो की खूप खूप जास्त मांसाहार म्हणजे तो कुठले वार सण व्रत वैकल्य काहीच पाळत नाही, अशा व्यक्तीला पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. एखादा व्यक्ती ड्रिंक करून आला तरी सुद्धा तुम्ही त्याला ते पाणी प्यायला द्या, काहीच होणार नाही. पण हो, त्याची दारू जर काही प्रमाण आहे ते कमी होईल आणि हळूहळू नक्कीच ते दारू कमी होईल. नक्कीच तुम्ही ही सेवा करा. जर तुमच्या जवळपास जर कोणीतरी असेल तर त्यांना ओरली सांगा की बाबा अशी अशी सेवा आहे, तुला करायची आहे तो. आणि मेन म्हणजे ताई नवरा घटस्फोट मागतो आहे, मला नांदायचं आहे, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. पण ताई माझा नवरा तिकडे आहे, म्हणजे तो दुसऱ्या गावाला आहे, मी ह्या गावाला आहे, मग अशा वेळेस रुद्राभिषेकाचं तीर्थ तुम्ही कसं देणार? हा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही सेवा करू शकता, ते तीर्थ तुम्ही स्वतः प्राशन करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.